आज सकाळपासूनच पुण्यामध्ये अतिशय उत्साही वातावरणामध्ये विसर्जन मिरवणुका सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. पुणेकरांचा उत्साह आपण पाहतोय. मानाचे पाचही गणपती सकाळपासूनच विसर्जनासाठी आता मार्गस्थ झालेले आहेत. ढोल ताशा पथकांच्या तालावरती, पारंपरिक वाद्यांच्या तालावरती गुलालाची उधळण करत आता पुणेकर अतिशय जल्लोषामध्ये, उत्साही वातावरणामध्ये गणरायाला निरोप देत आहेत. मात्र जेवढा उत्साह आहे, जेवढा आनंद आहे, जेवढा जल्लोष आहे, तेवढंच दुःख देखील पुणेकरांच्या मनामध्ये आहे. कारण आपला लाडका गणपती बाप्पा हा आता आपल्यापासून दूर चाललाय. दहा दिवस, अकरा दिवस आपण सर्वांनीच गणरायाची मनोभावे सेवा केली, पूजा अर्चा केली, आरती केली, भजन केलं. मात्र आता अनंत चतुर्दशीच्या निमित्ताने गणराया आता विसर्जनासाठी मार्गस्थ होतोय. त्यामुळे प्रत्येक पुणेकरांचं, गणेश भक्तांचं मन हे आता जड झालेलं आहे आणि प्रत्येकाचं एकच म्हणणं आहे की गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या. आणि असाच संदेश एका ढोल ताशा पथकाच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. थेट गणरायाला तसं पत्र ह्या ढोल ताशा पथकाच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. हा अनोखा उपक्रम पुण्यातील पाचवा मानाचा गणपती केसरीवाडा गणपतीच्या असलेल्या ढोल ताशा पथकाच्या माध्यमातून झालेला आहे. कालबाह्य झालेले पत्र आणि पोस्टमनचा पोशाख घालून ढोल ताशा पथकाचं वादन करण्यात आलं. स्वराज्य ट्रस्ट ढोल ताशा पथकाच्या माध्यमातून हा अनोखा उपक्रम राबवण्यात आला. पुण्यामध्ये विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली. मानाच्या चार गणपतींची मिरवणूक सुरू झाली आणि पाचवा मानाचा गणपती म्हणजे केसरीवाड्याचा गणपती लोकमान्य टिळक यांनी सुरू केलेला गणपती ज्यावेळेला टिळक पुतळ्याजवळ आला त्याच वेळेला ईमेल आणि मोबाईलच्या जमान्यामध्ये पत्र कुठेतरी हरवलंय हे लक्षात घेऊन कालबाह्य झालेले हे पत्र आणि पोस्टमन पुण्यामधील मिरवणुकीमध्ये अवतरले. स्वराज्य ट्रस्ट ढोलताशा पथकाने पोस्टमनचा पोशाख परिधान करून पत्र आणि पोस्टमनची आठवण ही सर्व पुणेकरांना करून दिली. मानाचा पाचवा गणपती केसरीवाडा गणपती समोर पोस्टमनचा पोशाख घालून हे ढोल ताशा पथकाचं वादन करण्यात आलं. जे गणेश भक्त गणरायाचं दर्शन घेण्यासाठी रस्त्यावरती आलेले आहेत त्यांना देखील आता पत्र देण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडून पत्र लिहून घेण्यात आलेलं आहे आणि हे पत्र आता गणरायाला देण्यात आलेलं आहे. त्यामुळे अनोख्या पद्धतीने पोस्टमनना आणि ह्या कालबाह्य होत चाललेल्या पत्राला पुण्यामध्ये गणरायाच्या माध्यमातून मानवंदना देण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. अखेरचं हे पत्र गणरायाला दिल्याचं देखील आता समोर आलेलं आहे आणि अशा भक्तिमय वातावरणात, जल्लोषमय वातावरणात पुण्यामधील ही गणरायाची विसर्जनाची मिरवणूक सध्या सुरू आहे.